आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावे म्हणून एका वकिलाने चक्क उपोषण सुरू केले आहे. आपल्या आवडीच्या नेत्याला मंत्रिपद मिळावं म्हणून देवापासून ते नेत्यांपर्यंत समर्थक साकडं घालत असतात. पण एका वकिलाने त्याही पुढे जात अनोखा फंडा केला आहे. वकील असलेल्या एका समर्थकाने साहेबांना मंत्रिपद मिळावं म्हणून चक्क उपोषणास सुरुवात केली आहे. ॲडव्होकेट जमीर पठाण यांनी नांदेडमध्ये हे उपोषण सुरू केलं आहे. तिसऱ्यांदा आमदार झालेले प्रताप पाटील चिखलीकर यांना राष्ट्रवादीकडून मंत्रिपद मिळावं यासाठी पठाण उपोषणाला बसले आहेत. वजनदार मंत्रिपद मिळावं यासाठी उपोषण व प्रार्थना पठाण करत आहेत. त्यांचं हे उपोषण नांदेडकरांचं लक्ष वेधून घेत आहे.
पण साहेबाच्या जेव्हा कार्यशैली मी पाहिली आणि साहेब आज नवीन नाही, साहेब जवळपास तीनदा आमदार किंवा खासदार राहिलेले आहेत आणि आता लोहा कंधारमधून साहेब अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाकडून साहेब निवडून आले आहेत. पण साहेबाकडं जात, धर्म, कोणता पक्ष असं कोणतीच बंधन नाहीत. साहेबाकडे जाणारा समस्या घेऊन अफाट संख्या आहे वर्ग आणि एकदम कर्तव्य दक्ष माणूस, एक लोकनेते आहेत. त्याच्यामुळं अशा नेत्याला माननीय वरिष्ठांनी, अजितदादा साहेबांनी त्यांच्या तो एक वजनदार कॅबिनेट मंत्रिपद देऊन त्यांचे हात मजबूत करावं ही आमची इच्छा आहे. आणि आम्ही तर प्रयत्न करणार आहोत, शपथविधीपर्यंत तर प्रयत्न करणारच आम्ही. आता आमची अपेक्षा आहे की वरिष्ठ आमच्या उपोषणाची किंवा मीच नाही, आमचे हजारो कार्यकर्ते आहेत, तर कोणी दुग्धाभिषेक करते, कोणी प्रार्थना करते आणि साहेबापर्यंत मॅसेज सोशल मीडियाकडून जाईल आणि साहेब या गोष्टीची दखल घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.